पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं, आए कि नहीं?
फायर.
अपने दम पे बना है मैं, किसी की मेहरबानी से नहीं.
आपली बस.
बास आ रही है क्या? बास क्यों आएगा? उसने पेशाब कर दिया तुम्हारे ऊपर.
हो. कुठे चाललोय आपण? आता आलोय हडपसरमध्ये, है ना?
अष्टविनायकला जायचंय. काय आधी कधी जाय
हो, बसलोय आता फायनली. म्हणजे निघालोच आहे आम्ही, असं पुढे पुढे चाललोय. आता कुठे आलोय काय माहिती नाही का?
कळलं.
हा ना, ते सगळीकडे ब्रिज ब्रिज झाले, त्यामुळे काय कळतच नाहीये कुठे आलोय आणि काय झालं.
टाटा कोचिंग क्लास.
मला वाटतं आप- अगं आपण हा हडपसरमध्ये आलोय, हडपसरमध्ये.
आलो वाटतं आपण हडपसरवर. त्यांच्या बाजूला नाव
हा, आलो आलो, प्रॉपर हडपसरमध्ये आलोय.
बाईंना झोपलाय.
तर चला, व्लॉग कंटिन्यू करा.